नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, पुजारवाडी मैदानामध्ये एकूण सेहेचाळीस गट पळाले उंबरड्याच्या या मैदानामध्ये. आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे, परंतु मित्रांनो पी थ्रीचा नेटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे प्रॉपर सेमी समजत नाही. परंतु एक महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओमार्फत सांगतो बकासूरबद्दल आणि नानांच्या तेजाबद्दल. मित्रांनो, दोन्ही नंदी एकाच सेमीत लागले आहेत. नानांचा चिक्या आणि बकासुर ही लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल सेमी क्रमांक पाच किंवा सहामध्ये. मित्रांनो, नेट खूप अडकत आहे, त्याच्यामुळे प्रॉपर मित्रांनो अपडेट समजले नाही, परंतु सेमी पाच किंवा सेमी सहामध्ये ही लढत आपल्याला शंभर टक्के बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर सेमी पाच किंवा सहामध्ये नानांच्या चिक्याविरुद्ध बकासुर कार्तिक ही लढत आपल्याला बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.